रसिक हो, नमस्कार. मी Sulbha Nandkumar Joshi, जालानगर, छत्रपती संभाजीनगर. आज एक पांडुरंगाची दृष्ट सादर करीत आहे. माझे हे चौथं पुष्प गणरायाचे चरणी अर्पण. पंढरीच्या राया तुला दृष्ट जाहली, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, देवा भक्त मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट जाहली, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, देवा भक्त मंडळी. पुंडलिकासाठी देवा येथे आलासी, पुंडलिकासाठी देवा येथे आलासी, विटेवरी नीट उभा हात कटेसी, विटेवरी नीट उभा हात कटेसी. महाद्वारी गरुड उभा तुझ्या रे सेवेसी, महाद्वारी गरुड उभा तुझ्या रे सेवेसी, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, देवा भक्त मंडळी. पंढरीच्या राया दृष्ट झाली तुझसी, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, देवा भक्त मंडळी. एकनाथ सदनी देवा पाणी वाहसी, एकनाथ सदनी देवा पाणी वाहसी, नामदेवा संगे एका ताटी जेवसी, नामदेवा संगे एका ताटी जेवसी. जनाबाई शूळी देता तिजशी रक्षिशी, जनाबाई शूळी देता तिजशी रक्षिशी, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, देवा भक्त मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट जाहली, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, देवा भक्त मंडळी. सर्व संत मिळून तुझी दृष्ट काढिती, सर्व संत मिळून देवा दृष्ट काढिती, लिंबलोन उतरुनिया चरणी लागती, लिंबलोन उतरुनिया चरणी लागती. सदोदित देवा तुला भक्ती मागती, सदोदित तुला देवा भक्ती मागती, अखंडित देवा तुला भक्ती मागशी, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, देवा भक्त मंडळी.
पंढरीच्या राया दृष्ट झाली तुझसी, पंढरीच्या राया दृष्ट झाली तुझसी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, देवा भक्त मंडळी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, देवा भक्त मंडळी, देवा भक्त मंडळी. पंढरीनाथ भगवान की जय. धन्यवाद.